आज बनवूया रोस्टेड भाज्या. त्यासाठी मी ह्या भाज्या घेतल्यात. त्याच्यात इंग्लिश कोथिंबीर, एक कांदा, टमाटा, सिमला मिर्च, गाजर, बीन्स आणि फ्लावर आहे. तुम्हाला ज्या आवडतील भाज्या तुम्ही अजून भाज्या घेऊ शकतात. मला ज्या खायच्यात भाज्या त्या मी घेतल्यात. असं रोस्टेड करून खाल्लं तर वजन लवकरात लवकर कमी होतं. आता मी हे सगळं तुल तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, फ्लावर कट करून घेऊ. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कधी कधी फ्लावर स्वच्छ नसेल तर आपण गरम पाण्यात गरम पाणी करायचं आणि त्याच्यात हे थोड्या वेळ ठेवून द्यायचं दहा पंधरा मिनटं. त्याच्यात जर आळ्या बिळ्या काही असतील तर मरून जातात. किंवा तसं जास्त करून फ्लावर खायचंच नाही. माझा एकदम पांढरा शिपट आहे म्हणून मी तसंच घेतला आहे. हे बघा, इंग्लिश कोथिंबीर ही पण कट करून घेतली. तुम्ही आधी भाज्या स्वच्छ धुवून घ्या, नाही तर कट केल्यावर तरी धुवून घ्या. हे बीन्स हे पण असे कट करून घ्यायचे. सिमला मिरच्या पण कट करून घेऊ, त्यातल्या बिया काढून टाकायच्या. आणि असे जरा मोठे मोठे कट मारायचे. आता कांदा पण कापून घेऊ सेम तसाच. जसं तुमच्याकडं भाज्या असतील तसं सॅलड टाईप करून खायचं. जेवढ्या जास्त कच्च्या भाज्या आपल्याला जात नाहीत त्यामुळं थोडं फ्राय करून घ्यायच्या. हे बघा, टमाटा पण मी कट करून घेते आता. आता गाजर कापून घेऊ, त्याच्यावरचं हे साली काढून टाकायच्या. तर हे पण कट करून घेऊ तसेच. ह्याचे जरा बारीक कट करायचे म्हणजे लवकर शिजतं.
तुम्ही संध्याकाळचं जेवण स्किप करून हे खाऊ शकतात. हे बघा, मी सगळ्या भाज्या कट करून घेतल्यात. मी भाज्या आधी पण धुवून घेतल्यात, तरी परत अजून एक वेळा धुणार आहे, का तर आपण ते चाकूने कापलेत म्हणून. आता लोखंडी कढई घ्यायची आणि जास्त करून लोखंडीच कढईच वापरायची, त्याच्यामुळं आपल्याला आयर्न परत केस काळं होणं. आता याच्यात एक पळी तूप टाकून घ्या. कढई छान गरम होऊ द्यायची. आता सगळ्या धुतलेल्या भाज्या याच्यात टाका. छान परतून घ्या. आता आता चिमूटभर मीठ, म्हणजे लवकर भाज्या मऊ होतात. चिमूटभर हळद, लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर, मिरी पावडर, धने पावडर, जिरे पावडर. तुम्हाला आंबट आवडत असेल तर थोडा लिंबू पिळू शकतात किंवा आमचूर पावडर टाका. आता छान परतून घ्या परत. थोड्या भाज्या मऊ होण्यासाठी त्याच्यावर ताटली ठेवा. हे बघा, भाज्या माझ्या फ्राय झाल्यात. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. वजन ज्यांना कमी करायचं त्यांनी कमीत कमी एक दोन वेळा हे खावा, म्हणजे लवकरात लवकर वजन कमी होईल. आणि पाणी भरपूर प्या. ग्रेव्हीच्या भाज्या खाण्यापेक्षा अशा भाज्या खायच्या करून.
हे बघा, मी आता सगळं ताटात सर्व करते.